रामकृष्ण हरी. ह्या वर्षी जगद्गुरु तुकोबारायांचे 375 वैकुंठ गमन वर्षपूर्ती सोहळा आहे. तसेच संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज माऊलींचा 750वा जन्मदिवस आहे. त्यानिमित्ताने सप्तशतोत्तर सोहळा आहे. त्यानिमित्ताने संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींच्या संस्थांनी आम्हाला आग्रहाची विनंती केली होती, निमंत्रण दिलं होतं की जगद्गुरु तुकोबारायांचा पालखी सोहळा हा आळंदी मार्गे देहूकडे जावा. त्याचा आम्ही संत संस्थांनी स्वीकार केला व आज पालखी आळंदीकडे मध्ये पोहोचणार आहे. हा मार्ग आज पिंपरीमधनं चिंचवड मार्गे लांडेवाडी भोसरीमधून मॅगझिन चौकातनं थोरल्या पादुका धाकट्या पादुका करून आळंदीमध्ये पोहोचणार आहे आणि उद्या सकाळी आळंदीवरून देहूकडे पालखी सोहळा पोहोचणार आहे.
मस्तक हे पायावरी या वारकरी संतांच्या आणि या उक्तीप्रमाणे जगद्गुरु संतश्रेष्ठ तुकाराम महाराजांची पालखी आज आमच्या या भोजापूर नगरीमध्ये आलेली आहे. आणि तुकाराम महाराजांचं वैषम्य अनुरणीय तोकडा तुका आकाशा एवढा. तुकाराम महाराजांच्या आशीर्वादानं आमचा हा परिसर देहू आळंदी असणारा पिंपरी चिंचवड शहर याच्यामध्ये साधारणतः 18 वर्षांनी ही पालखी आज या ठिकाणी येते. आणि पालखी येत असताना या परिसरामध्ये त्यांचं स्वागत होणं गरजेचं आहे. जगद्गुरु संतश्रेष्ठ तुकाराम महाराजांचे विश्वस्त सर्व मोरे परिवार या ठिकाणी आहेत आणि त्यांचं सुद्धा या ठिकाणी स्वागत करणं आमचं आद्य कर्तव्य आहे. भोजापूर, भोसरी आणि पिंपरी चिंचवड शहर नागरिकांच्या वतीनं जगद्गुरु संतश्रेष्ठ तुकाराम महाराजांच्या आज पालखीचं या ठिकाणी आगमन झाले, त्याचे या ठिकाणी स्वागत करणं, त्याचप्रमाणे भाविकांना दर्शन घ्यावं त्या दृष्टिकोनातून देहू संस्थांनी या ठिकाणी एक चांगल्या प्रकारे आज विश्रांती या परिसरामध्ये घेण्याचं ठरवलं. त्याबद्दल पिंपरी चिंचवड शहराच्या वतीनं, भोसरी गावच्या वतीनं मी देहू देवस्थानचं प्रथम त्या ठिकाणी आभार मानतो आणि जगद्गुरु तुकाराम महाराजांचा आशीर्वाद या परिसरामध्ये लाभलेला आहे, तो कायम लाभो त्यासाठी या ठिकाणी या सर्व नागरिकांनी येऊन त्याचं दर्शन घेतलेलं आहे.
किती वर्षानंतर पालखी इथे आलेली आहे? म्हणजे आपल्याला माऊलीच्या पालखीचं तर सानिध्य मिळतो, आज जगद्गुरूंचं पण पालखीचं सानिध्य.
साधारणतः 17 वर्षांनी या ठिकाणी पालखीचं आगमन झालेलं आहे.
आणि हे आगमन होत असताना एक चांगल्या प्रकारे माऊली आणि जगद्गुरु तुकाराम महाराजांची भेट आज होते ती आमच्या आळंदीमध्ये. म्हणजे आमचं भाग्य या ठिकाणी की ज्या पद्धतीनं तुकाराम महाराजांचे त्या काळातले पुत्र आदरणीय नारायण महाराजांनी सुरू केला हा पालखी सोहळा आणि त्याचं या ठिकाणी नेहमी सातत्यानं देहूकरांनी चालू केलं, त्यांच्या मोरे परिवाराने हा पालखी सोहळा या ठिकाणी आज तुकाराम महाराजांची पालखी ज्यावेळेस परतीच्या मार्गाने आली त्यावेळेस आमच्या पिंपरी चिंचवड शहरातनं भोसरीतनं आळंदीला जाणार आहे, त्या बाबतीमध्ये आम्ही सर्वांनी त्यांचं स्वागत करायचं ठरवलेलं आहे.